नमस्कार, Vaishali's फूडमध्ये आपलं स्वागत आहे. तर आंब्याचा सीझन आहे आणि आपण या सीझनमध्ये आंब्याचे अनेक वेगवेगळे पदार्थ बनवतच असतो. तर त्यापैकीच एक आहे आंब्याचा शिरा. तर हा शिरा नैसर्गिक कलर असलेला, नैसर्गिक स्वाद असलेला अतिशय छान लागतो, मुलांना खूप आवडतो. तर ही रेसिपी नक्की करून बघा. आवडली तर चॅनेलला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे छान पिवळे झालेले आंबे घेतलेले आहेत. तर हे हापूस आंबा आहे. आता याचा आपण गर काढून घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याची प्युरी करून घेणार आहोत. तर मला 1 वाटी आंब्याची प्युरी हवी आहे. तर आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. आता हे एका वाटीत काढून घेऊया. याच वाटीनं आपण बाकीचंही साहित्य घेतलेलं आहे. तर पाणी न घालता 1 वाटी प्युरी छान झाली आहे. तर बाकीचं साहित्य बघूया. तर 1 वाटी आंब्याची प्युरी, 1 वाटी दूध, अर्धी वाटी तूप, छोटी वाटी आहे ही, 1 वाटी पाणी, 1 वाटी बारीक रवा, 1 वाटी साखर, थोडेसे डेकोरेशनसाठी आंब्याचे पीसेस करून घेतलेले आहेत आणि तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे वापरू शकता आणि याच्यातील चिमूटभर मीठ लागेल. तर आता रवा भाजून घेऊया आपण. गॅसवर कढई ठेवली आहे. याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला कोरडा रवा भाजून घ्यायचा आहे. कोरडा रवा भाजत आला की आपण याच्यामध्ये आता तूप घालणार आहोत. तुपाचं प्रमाण तुम्हाला जर थोडं जास्त वाटत असेल तर थोडंसं कमी केलं तरीसुद्धा चालेल. तर आता तुपाबरोबर आपल्याला रवा गोल्डन ब्राऊन कलरवर भाजून घ्यायचा आहे आणि हा रवा आपण मंद गॅसवरच भाजलेला आहे. गॅस मोठा ठेवला तर रवा करपण्याची शक्यता असते आणि सतत हलवत राहायचं म्हणजे रवा चांगला भाजला जातो. तर आता रवा भाजला गेला आहे, त्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स आपण एक रव्याबरोबरच 2-3 मिनटं भाजून घेऊयात किंवा तुम्ही तुपात तळून घातले तरीसुद्धा चालेल. आता ड्रायफ्रूट्स पण भाजले गेलेत. आपण याच्यामध्ये आता पाणी आणि दूध दोन्ही घालणार आहोत. तर पहिल्यांदा मी पाणी घातलं आहे. आता थोडं दूध थोडं पाणी असं सगळं एकत्र आपण घालणार आहोत. तर पाणी आणि दूध मिळून 2 वाट्या होतं, तर ते सगळं रव्याने शोषून घेतलेलं आहे. आता आपण याला चांगली वाफ काढूयात म्हणजे रवा शिजला जाईल.
तर 3 ते 4 मिनटं चांगली वाफ काढली आहे. रवा आपला शिजला आहे आणि आंब्याचा गर घालायचा याच्यामध्ये, त्याच्याबरोबर सुद्धा रवा शिजला जातो. तर आता 1 वाटी आंब्याचा गर घालायचा आणि हा सुद्धा छान रव्याबरोबर मिक्स करून आपल्याला वाफ काढून छान शिजवून घेऊयात, म्हणजे आंब्याचा सुद्धा कच्चेपणा निघून जातो. आणि आता छान मिक्स करून झालं, याच्यावर झाकण ठेवूया. एक 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढलंय, पुन्हा एकदा मिक्स करूया. मंद गॅसवरच मी सगळं करतीये, मोठा गॅस ठेवला तर शिरा खाली लागण्याची शक्यता असते, म्हणून अधूनमधून हलवून ठेवायचा. तर आता झालेलं आहे हे. आता याच्यामध्ये साखर घालूया. तर आंबा कितपत गोड आहे याच्याप्रमाणे तुम्हाला साखरचं प्रमाण ठरवावं लागेल. चिमूटभर मीठ घालायचं. तर साखर मिक्स करून आपल्याला झाकण ठेवावं लागेल, म्हणजे साखर ही छान विरघळली जाईल. तर एक 2-3 मिनिटांनंतर झाकण काढायचं, पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. शिरा कितपत गोड आहे टेस्ट करून बघावी लागेल, नाहीतर मग उरलेली साखर आपण घालू शकतो. तर थोडीशी साखर लागेल असं मला वाटतंय, म्हणून मी उरलेली सगळी साखर घातली आहे. म्हणजे 1 वाटी साखर आपण इथे पूर्ण वापरली आहे. पुन्हा एकदा साखर मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवूया. तर सगळं प्रमाण 1 वाटीचं पुरेपूर आपल्याला इथे वापरलेलं आहे. तर आता मस्त वाफ आली आहे आणि शिरा आपला रेडी आहे. मिक्स करून घेऊया एकदा. बघा याचा गोळा बनत आहे आणि यांनी तूपसुद्धा सोडायला सुरुवात केली बघा, त्यामुळं हा तयार आहे. जर तुम्हाला याच्यापेक्षा कोरडा हवा असेल तर थोडा वेळ परतला तरी चालेल. मी आता सर्व करतीये. तर अशा पद्धतीनं शिरा नक्की करून बघा, मुलांना खूप आवडतो. आपण थोडंसं वरून आंब्याच्या पीसेसनी डेकोरेशन करूया. रेसिपी आवडली तर चॅनेलला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा. धन्यवाद.